हा.
काय चाललंय?
सकाळ सकाळ ही घ्यायचं काय करायचं म्हणली तर आई?
पडायला पडायला.
आणि ह्या अलीकडल्याच काय करायचे?
पाणी अजून उपसा नीट करायचं.
काय करा तिलाच विचार.
एक गमत सांग का आता काय केलं?
हम्म.
तुला दाखव बरं. आता म्हणलं तिला, म्हणलं माझ्याकडे शिकायचं चालू कर. ती आता ही चटई एक मिनिट टाकली, ती अशी उलगड ना हो, अशी होती.
हम्म.
आणि ती अशी टाकली. आता ही बाजू फुफाटायची नाही का?
हम्म.
मग हुशार कोण आहे? मी. तुझे काय मीचे.
आणि मग ही टाकायचं फुफाटा टाकलं तर काय होत नाही त्याला?
कोणतं?
ही.
का?
तर का निघून जातं.
तर खाली निघणार आहे ना त्याचं.
थोडं खायची का तसं?
मग तेच हुशार आहे असं कन्सिडर करायचं आहे, बाकी नाही काय म्हणायचं मला.
होत.
पण थोडं लॉजिक लावायचं ना.
वरची लॉजिक खाली सगळं.
जर
त्याची लॉजिक तिची कोणाला.
लॉजिकचं नाव खाली दिलं होतं सगळं खाली.
खाली नाही वाटलं मी.
अरे खाली पडन असं त्याचं म्हणणं आहे.
ठीक. आता मला सांग, त्याचं पाणी निथळायचं म्हणले.
हम्म.
कशाचं?
राहिले.
हम्म.
राहिलेलं जर पाणी निथळायचंय आणि असं बी चटाईच्या खालून पाणी जाऊ शकत नाही का?
नाही ना.
नाही ना जात.
आणि गेले
जातं पण जरा दमाने जातं.
जात जातच म्हण.
जातं.
अरे ह्यात हे इतकं इतकं बी ही नाही की त्याच्यातून पाणी जाऊ शकत नाही.
बरं एवढं माझं म्हणणं एवढं करायचं काय यासाठी बघ ना मान.
थोडं जातं.
बरं हा, अजून बी परत विचारायचं, करायचं कशासाठी? कुणाला खायचंय?
डाळीचे पदार्थ खायच नाही पाहिजे पहिले, म्हणजे लय तेच खायचं.
लाड करायची.
मला सांग, जत्राला असते आपले पहिल्या दिवशी गाडं, दुसऱ्या दिवशी मटण आणि तिसऱ्या दिवशी उरलेलं मटण.
हम्म. हम्म.
आणि
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सोमवार आहे.
मग एकच दिवस आहे. मग एक दिवस जर मटण असेल तर ह्याची काय गरज आहे?
मग आम्ही काय मालकाला नाही देत.
माळकऱ्यांना डायरेक्ट बाजारातून हगाम्यात तुम्ही तू तर पहिलवानी कुस्ती खेळायची एखादी आणि आणायचं मग.
दे इकडे चल, ती राहिलेलं आणते.
हा काय आणते?
टप टप दे ना इकडं. ते राहिलेलं आणते ना.
ते गम्याला आण उचलून असंच.
पाणी त्यात.
मी इथं आणतो ना मग मी.
आण हाय.
हे बघ ना झाडं कसले बरे आलेत. युनिकॉर्न. हां बोल. कुठं जायचं आज? आज कुठं दौरा आहे?
मामाच्या कर्ज.
कर कुठं?
ज्वारी.
हाय होय आज पण.
काळ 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 लागेल.
हाय होय आज पण.
आहे का त्यांचं पकड.
काय?
दौरा आहेस तिचा आज.
पुढं?
ज्वारी काटायला.
कोणाच्या
मामाची.
काटवाळ आहे ती?
ज्वारी नाही ते ज्वारी.
आहे का त्याला जवळ?
मग दोन चार पोते, पाच सहा पोते ज्वारी मामाला.
मामाला म्हणावं आमचे दोन बाजरी गोण्या न्या आणि दोन बाजरी ज्वारीच्या गोण्या आम्हाला द्या.
आणि दोन जा.
ज्वारी मागे का ग बाजरी?
कडवा ज्वारी भाकरी नाही चांगलं.
काढवायच नाही मग जामगावनं आणायला सासरडून त्यांच्या.
आता सांगा ना जत्राला येते ना.
हम्म.
एक खाऊन बघ बरं दोन तीन दाणे. हा कसं काय लागत आहेत? म्हणजे आपल्याला उकडून खायसारखे आहेत का?
हम्म.
हा म्हणजे रोज भिजवायचे ठेवलेत का?
हम्म.
संपलेत सगळे?
मग काय.
हा.
ठीक आहे ना.
बस करू का आता? जायचं आहे आपल्याला.
सासरवाडी आला तुमच्या.
हा कुठं?
सासरवाडी आलाय माग.
हा ये ना.
तिकडे घेऊ ना.
चल जाऊ आपण लगेच.